ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्तालयामध्ये शांतता कमिटीची बैठक पार पडली.
ईद ए मिलाद तथा मोहम्मद पैगंबर जयंती उत्सवाचे औचित्य साधून शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्तालयात सोमवारी शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी उत्सवात अफवा पसरवू नये, आढळल्यास तो डिलीट करावा, जातीय सलोखा अबाधित राखावा असे आवाहन त्यांनी केले. प्रास्ताविक सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी केले. पोलीस प्रशासनाकडून विनापरवाना मिरवणुका काढल्या जाणार नाहीत. मिरवणूक मार्गावरील धार्मिक स्थळांसमोर नाच गाणी अथवा आक्षेपार्ह कृत्य होऊ नये. कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास न ठेवता सामंजस्य राखावे. सार्वजनिक रस्त्यांवर अडथळा होणार नाही याची खबरदारी घेणे बंधनकारक आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह संदेश, फोटो, व्हिडिओ पसरवू नयेत. आढळल्यास ते डिलीट करून जातीय सलोखा अबाधित राखावा. चुकीची अथवा अप्रिय घटना घडल्यास त्वरित स्थानिक पोलीस ठाण्याला अथवा नियंत्रण कक्षाला माहिती द्यावी, अशा सूचना करण्यात आल्या. बैठकीस पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, विजय कबाडे, विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त, विविध शाखांचे अधिकारी, महानगरपालिका, महावितरण, आर टी ओ अधिकारी, सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी तसेच शांतता कमिटी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.